जर असं चमचमीत कोल्हापुरी mixveg घरामध्ये बनवलं तर घरातील मंडळी ढाबा, रेस्टॉरंट, हॉटेल सर्व काही विसरून जातील आणि पुरीसोबत बोटेही चाखून खातील. बरेच जण असं म्हणतात की रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये भाज्यांच्यामध्ये काय घातलं जातं की त्यामुळे भाज्यांची टेस्ट अप्रतिम तर बनतेच, त्याचबरोबर कलरही खूप छान येतो. तर हेच गुपित मी आज आपल्याला सांगणार आहे, ज्यामुळे कोल्हापुरी mixveg चमचमीत, झणझणीत, त्याचसोबत टेस्टीही बनेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी आपण आपल्या आवडीप्रमाणे फळभाज्या वापरू शकतो. मी फ्लॉवर, मशरूम, गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, बटाटा, मिरची आणि ओल्या वाटाण्याच्या शेंगा घेतल्या आहेत. आता या भाज्या पहिल्यांदा 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण भाज्या कट करून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा फ्लॉवर एकदम मोठा कट करायचा नाही किंवा खूप जास्त बारीक कट करायचा नाही. बारीक कट केलात तर भाजीमध्ये फ्लॉवर विरघळतो आणि भाज्यांचे पीस दिसत नाहीत. त्यानंतर एक शिमला मिरची, एक मीडियम साईजचा बटाटा, एक गाजर यांचेही मीडियम आकारामध्ये पीस करून घेतले. व्हेज कोल्हापुरीमध्ये आपण बीन्सही वापरतो, पण माझ्याकडे आत्ता बीन्स नव्हतं त्यामुळे मी घेतलेलं नाही. मशरूम आणि पनीरचेही छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर कोथिंबीर ही बारीक आकारामध्ये कट करून घेतली आणि जर तिखट आवडत असेल तर हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, मोठ्या मोठ्या कट करून घेतल्या आहेत. त्याचबरोबर 3 कांदे लांब आकारामध्ये कट करून घेतले. आता या सर्व भाज्या मीडियम साईजमध्ये कट करून घेतल्या. त्याचबरोबर 1 वाटी वाटाणे सोलून घेतले. त्यानंतर एका पॅनमध्ये 4 चमचे तेल ॲड केले. तेल चांगले तापले की 2 इंच दालचिनी, 5 ते 6 लवंग, 2 तमालपत्री, 2 हिरव्या वेलची, 1 मसाला वेलची, 1 स्टार फूल, त्याचबरोबर लांब आकारामध्ये कट केलेले 3 कांदे, 2 मिरच्या ॲड केल्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 2 इंच अद्रकही ॲड केले. आता हे कांद्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊ. 1-2 मिनटं कांदा परतल्यानंतर लगेचच आपण यामध्ये 2 टोमॅटो ॲड करू. टोमॅटो ॲड केल्यानंतर लगेचच आपण मीठ ॲड करतो, कारण मीठ घातल्यानंतर टोमॅटो तेलामध्ये वितळायला चालू होतो, त्यामुळे मीठ ॲड करायचं आणि 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. टोमॅटो बघा छान वितळला आहे.
कांद्यामध्ये हलकासा मॅश झाला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पॅनमध्ये भाज्या भाजून घेऊ. तर 1 चमचा साजूक तूप घेतले. तूप चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये बटाटा आणि गाजर ॲड केले, कारण इतर भाज्यांच्या तुलनेत शिजण्यासाठी गाजर आणि बटाट्याला थोडासा जास्त वेळ लागतो. त्यामुळे बटाटा आणि गाजर 2 मिनिटांसाठी परतून घेतले आणि त्यानंतर फ्लॉवर ॲड केला. आता फ्लॉवर ही 2 मिनटं परतून घेऊ. फ्लॉवरलाही एक कच्चा वास असतो, तो जाईपर्यंत आपण हा फ्लॉवर हलकासा तुपामध्ये फ्राय करून घेऊ. त्यानंतर शिमला मिरची ॲड करू आणि शिमला मिरची ॲड केल्यानंतर सर्व भाज्या 1 मिनिटासाठी परतून घेऊ आणि 1 मिनिटानंतर ह्या भाज्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर पॅनमध्ये परत एकदा 1 चमचा साजूक तूप ॲड करू आणि मशरूमचे पीस ॲड करू. मशरूम ही 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ आणि त्यानंतर अर्धा चमचा तुपामध्ये पनीर ही हलकंसं परतून घेऊ. पनीर जास्त वेळ परतायचं नाही, तर हलकंसं तुपामध्ये फ्राय केल्यानंतर पनीरला खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये 1 वाटी ओले वाटाणे ॲड केले आणि मशरूम आणि पनीरसोबत 1 मिनिटभरासाठी परतून घेतलं. या सर्व भाज्या आपण लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेतल्या आहेत, त्यामुळे भाज्यांचा कच्चा वास तयार भाजीमध्ये येत नाही. त्यानंतर फ्राय केलेला कांदा आणि टोमॅटो थंड झाला आहे, याची पेस्ट बनवून घेऊ. त्याचबरोबर 10 ते 12 काजू मी 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते छान फुलले आहेत, त्याचीही पेस्ट बनवून घेऊ. काजूच्या पेस्टमुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. काजूची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप ॲड केले. तूप गरम झाल्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे कोल्हापुरी लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद पावडर आणि आपण कांदा, टोमॅटो, आले लसूण यांची जी पेस्ट बनवून घेतली आहे ती यामध्ये ॲड करू. आता या मसाल्याला 1 ते 2 मिनिटासाठी तेलामध्ये छान भाजून घेऊ. 2 मिनिटानंतर या मसाल्यालाही छान तेल सुटलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर ॲड करू. हे मसालेही 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ आणि यामध्ये 2 वाटी पाणी ॲड करू. आता हे पाणीही आपण लो टू मीडियम फ्लेमवर आटवून घेणार आहोत. म्हणजेच मसाल्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आपण मसाला एकसारखा हलवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता कढईमध्ये मसाल्याला खूप छान तेल सुटलं आहे. आता या स्टेजला पाव कप फ्रेश क्रीम ॲड केली. फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची सायही ॲड करू शकतो, पण साय ही फ्रेशच हवी. त्यानंतर आपण जी काजूची पेस्ट बनवून घेतली होती तीही ॲड केली. साय किंवा क्रीम आणि काजूच्या पेस्टमुळे भाजीला इतकी छान टेस्ट येते, अगदी हॉटेलसारखी बनते. आता क्रीम आणि काजूची पेस्ट ॲड केल्यानंतर हा मसाला परत एकदा लो टू मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देऊ. आणि 2 मिनिटांनंतर आपण तुपामध्ये शॅडो फ्राय केलेल्या भाज्या या मसाल्यामध्ये ॲड करू. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करू आणि परत एकदा लो फ्लेमवर झाकण लावून ही भाजी ठेवून देऊ. अर्ध्या मिनिटानंतर किंवा 1 मिनिटानंतर 2 ते 3 वेळेस ही भाजी झाकण काढून परतून घ्यायची आहे आणि परत झाकण लावून ठेवून द्यायचे आहे. असं 3 वेळेस झाल्यानंतर एकूण 3 ते 4 मिनिटानंतर आपली भाजी तयार झाली आहे. खूप छान कलर आला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. तर या भाजीमध्ये मसाल्यांचे योग्य प्रमाण, साय किंवा क्रीम, काजूची पेस्ट आणि भाज्या साजूक तुपामध्ये शॅडो फ्राय केल्यामुळे रेस्टॉरंटची टेस्ट नाही तर रेस्टॉरंटपेक्षा खूप छान टेस्ट आणि कलरही येतो. आता वरून परत एकदा बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि आपलं चमचमीत झणझणीत व्हेज कोल्हापुरी तयार झालं आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you.